झालेच बघा आमच्या नवीन ॲप्रन आहे तर घालून बघायचं चाललंय.
मी जेवण बनवणार.
सोहमला काम दिलंय मोदक करायचं, सारण थंड झालंय. आणि डालूला काम दिलंय कसलं डालू?
भेंडी भरायचं.
bharli bhendi करायची. तर मंडळी नमस्कार सगळ्यांना, गणपती बाप्पा मोरया. आता आमची जेवणं वगैरे झालेत आणि म्हटलं आता करावे मोदक. सगळं पीठ मळून ठेवलंय, सारण तयार करून ठेवलंय. आणि हे साट्याचे म्हणजे आपण करंजी कसं करतो साट्याची तसंच करणार आहे मी. असं दोन तीन गोळे लाटून घेणार आहे, साटा लावणार आहे. म्हणजे साटा म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे, ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी. हे जे आपण हे मैदा घेत, मैद्यामध्ये की थोडंसं तूप घालायचं आणि हे असं पीठ तयार करायचं आणि हे पोळीला लावायचं आणि त्याच्यावर पोळ्या पोळ्याच्या दोन तीन पोळ्या ठेवून करायचं. आता करून घेते, एकटीच आहे, जास्त नाही करायचं, पण संध्याकाळी कोणी आलं तर की नाही द्यायला मोदक नाही आहे. आहेत ते पण खव्याचे मोदक आहेत ते, पण आपले गणपती बाप्पांना नैवेद्याला पाहिजे ना काहीतरी रोज वेगळं. असं एक दोन तीन पोळ्या लाटून घेते मी. गरम व्हायलंय खूप, इथे थोडंसं पीठ मऊ झालं कारण आम्ही जेवेस्तोवर घरी वेळ झाला. त्याच्यावरती परत पोळी ठेवायची. एक काय काम असते वय, तरी अजून भांडी घासायची आहेतच. काम खूप असते आणि धावपळ होते नुसती, पाय दुखतायत म्हणजे एवढं सहन होत नाही आता पहिल्यासारखं. एकदम असं केलं ना एकदम खुसखुशीत असे हे म्हणजे मोदक राहतात. थोडासा साटा लावून घ्यायचा, याच्यावरती पण थोडासा साटा लावून घ्यायचा. नॉर्मल केले मोदक ना तरी छान होतात, पण असं साट्याचे केले ना थोडंसं एकदम असे खुशखुशीत होतात. तीन पोळ्यांचा पण तुम्ही करू शकता रोल, असं टाईट रोल करायचा.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, हा व्लॉग गणपतीच्या दिवशीचा आहे, कारण मी घागरा घातलेला आहे बघा. त्याच्यानंतर मी की नाही हे असे तळणीचे मोदक बनवलेले, खूप छान खुसखुशीत मोदक होतात. ह्या पद्धतीने जर तुम्ही मोदक केला तर. तर मी एक वाटी रवा, एक वाटी मैदा आणि एक वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मोहन घातलं होतं तेलाचं, तुम्ही तुपाचं पण घालू शकता. आणि अगदी छान पीठ मळून एक अर्धा तास ठेवलं होतं. थोडंसं पीठ पातळ झालं कारण आम्ही जेवलो, जेवायचं पण होतं, सोहमनं सगळी मला मदत केलेली. आणि आपले ब्लॉग्स खूप लेट येत आहेत त्याबद्दल सगळ्यांना सॉरी बरं का, मला बिलकुल वेळ मिळाला नाही आणि होता वेळ पण मला मोबाईल घेऊन बिलकुल बसायचं नव्हतं. हे एडिटिंग करायचं म्हणजे काही साधं काम नाही आहे, खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी काही एडिटिंग वगैरे केलेलं नाही आहे. आत्ता थोडासा मला वेळ मिळतो आहे. तर मंडळी मी आधी असा विचार केला होता की एक एक पारी लाटून आपण करूया, पण तसं काही म्हटलं तसं खूप वेळ लागेल मोदक करायला, म्हणून मी असं वाटीमध्ये घालून मोदक करायला लागले. बघ तुम्हाला जर अशी त्याच्या जर कळ्या पडता येत नसेल ना, किंवा असं खो हातावर घेऊन त्याच्यामध्ये सारण ठेवून नंतर तुम्हाला कळीचा आकार देता येत नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. असं वाटीमध्ये छोटीशी पारी ठेवायची आणि त्याच्यामध्ये सारण घालायचं, म्हणजे की नाही आपल्याला असं कळ्या पडताना अगदी इझी जातं.
आणि त्याहूनही तुम्हाला असं झटपट करायचं असेल तर तुम्ही अशी पारी, अशी मोठी पारी लाटायचं आणि वाटीनं असे छोटे छोटे त्याला आकार देऊन की नाही अगदी छोटे छोटे मोदक करून घ्यायचे, म्हणजे असे प्रसादाला पण द्यायला आपल्याला हे बरे पडतात. मी तसंच करून घेतलं आहे, छोट्या छोट्या पाऱ्या कट करून घेतल्या आणि असं भरून घेतलेलं आहे सारण. थोडंसं साईडने असं ते असं आपण कट करतो ना, ते थोडंसं जाड होतं, थोडंसं हातानं पातळ करायचं तिथं. आणि हे अगदी पटकन होतात. छोटे छोटे मोदक केले ना त्याला कळ्या पण जास्त असं काही पाडायला लागत नाही. आणि बघू शकता तुम्ही अगदी इझी होतं आणि अगदी सेकंड सेकंदामध्ये आपण हे मोदक करू शकतो, अगदी पोरं पण करू शकतात. पण आमची डॉलू आलेली नाही आहे अजून, किंवा सोहम आहे पण डॉलू आलेली नाही आहे. ॲक्च्युली हा व्लॉग मुलं यायच्या आधीचा आहे, मी आधी नव्हता टाकला, चुकून माझ्याकडे ही क्लिप राहिली होती, त्यामुळे मी आता ह्या म्हणजे दुसरा जो व्लॉग आहे त्या व्लॉगला मी ही क्लिप ॲड केलेली आहे.
असे हे तळणीचे मोदक ना तुम्ही गणपतीच्या आधी जरी बनवून ठेवलात ना तर अगदी सात आठ दिवस चांगले राहतात, अगदी छान राहतात. फक्त की नाही तळताना थोडंसं मीडियम गॅसवरती तळायचं, अगदी खरपूस करून घ्यायचे आणि बघा पटपट पण होतात हे.
तर मंडळी हे आहेत मोदक करून घेतले, दोन करंज्या पण केलेत मी, एवढे करून घेतले, तळून घेते. इकडे तेल गरम करत ठेवले.
मी असं सुरुवातीला ते साट्याचे मोदक केले होते ना, ते तर अगदीच छान होतात. त्याचे असे मोठे मोठे मी मोदक केलेले आणि मग नंतर म्हटलं खूप मोठे केले तर मग देता पण येणार नाही, खूप सारे होणार नाहीत, त्याच्यामुळे मी नंतर छोटे छोटे मोदक केलेले आहेत. आणि हे तुम्हाला दाखवत नाही आता मी, हे मोठे मोदक आहेत आणि अगदी दोन करंज्या पण केलेल्या आहेत, तुम्हाला सांगितलंच आहे. आणि मस्त असे बघा किती छान होतात हे मोदक, अगदी म्हणजे अगदी तोंडात असे खुसखुशीत होतात, अगदी खाताना मजा येते. असं अगदी सारण पण अगदी खूप छान सारण केलेलं आहे, म्हणजे खूप सारे ड्रायफ्रूट्स घातलेले, खोबरं घातले व रवा वगैरे काय घालायचं नाही, आपण करंजीला घालतो तसं रवा घालायचं नाही, फक्त ड्रायफ्रूट्स घालायचे, खोबरं घालायचं आणि असे छान ह्या सोनेरी रंगावर जर तुम्ही तळून घेतलात ना तर खूप छान टेस्टी लागतात. गणपतीच्या हा दुसऱ्या दिवशीची आता ही क्लिप आहे बघा, सकाळचे आठ वाजून दहा मिनटं झालेत आणि आमचे हे आहेत बाप्पा.
आणि आता मी फक्त दिवा तर माझा अखंड आहे, पण रात्री आम्ही लाईट वगैरे बंद करतो, फक्त ते छोटंसं लाईटिंग आहे ना तेवढंच चालू ठेवते मी. आणि आता मुलं आलेली आहेत, ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझी मुलं दिसतील. <laughs> मुलं दिसतील म्हणजे की नाही, काल मुलं आलेत आणि सोहम घेऊन आला आणि हे मी त्यांच्यासाठी मग इडली करावं म्हटलं. दोघांना पण इडली आवडते, तुम्हाला माहितीच आहे आमच्या घरात इडली किती आवडते. आणि डॉलू बघा आमची अजून झोपली आणि सोहम गेला आहे वॉकिंगला. मला पण उठ-, जायचं होतं पण मी सकाळी उठलेच नाही, मला झेपलंच नाही, <laughs> कारण काल इतकी दगदग झाली आणि त्याच्यामध्ये मग गणपतीचं सगळं एकटीनं, मग तरी होता सोहम वगैरे, सोहमनं वगैरे मला मदत केली पुऱ्या वगैरे करायला. तुम्ही ह्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच आहे. आणि काय मी पुरणपोळीचा घाट तर घातलेलाच नव्हता. आमच्याकडं खास तर असं गणपतीला पुरणपोळ्या करतात, पण म्हटलं आता या आता गणपती बाप्पा आहेत आणि मुलं पण येत आहेत आणि मग म्हटलं करावं एखाद दिवस गणपतीमध्ये पुरणपोळ्या, म्हणून काय मी पुरणपोळीचा घाट घातलेला नव्हता. पण की नाही असं काम आणि सगळं इतकं म्हणजे सगळं सकाळीच करायचं असतं, हे सगळ्या ह्याच्यामुळे खूप दगदग झाली होती माझी काल. त्यामुळं आज झालं आहे लेट मला उठायला. आणि आज मुलांसाठी मस्त अशी इडली बनवते आणि सांबर बनवणार म्हणजे साधं आमटी करणार आहे, कारण की म्हणावे तेवढ्या भाज्या माझ्याकडे काय अवेलेबल नाही आहेत. तर बेल वाजले, मी रात्रीची जी खीर उरली होती ना त्यात थोडंसं दूध घालून गरम केले, म्हटलं आता खातील पोरं नाश्त्याला. आणि एवढ्यात बेल वाजली, सोहम आलाय.
लवकर आलास, लवकर गेलेलास. किती वाजता गेलेलास? आठ हजार स्टेप्स. किती किलोमीटर? किती किलोमीटर आहे? दहा नऊ किलोमीटर.
नऊ पॉईंट सिक्स.
आणखी दमला नाहीस का मग?
जे पी डॅमपर्यंत जाऊन आलो.
अरे आलो असतो की मी, थोडं एवढं नाही चाललो असतो नऊ किलोमीटर, पण आलो असतो. डॉलू काय झोपली आहे म्हटलं जाऊ दे, आजचा दिवस थकून आली ती.
सांबार करणार आहेस का?
मुंग्या कशाला आल्या रे? शेंगदाण्याला मुंग्या आल्या, कशाला पण मुंग्या यायला लागतात. मी सांगतो का कशाला मुंग्या आल्या म्हणून? तर माहीत नाही कसं काय आमच्या घरात की नाही एका ठिकाणी अशा मुंग्या आल्या होत्या थोड्याशा, आणि साखर पण नाही आहे तिथं बरं का. तर शेंगदाण्याला मुंग्या आल्या, मला अजबच वाटलं की भरपूर दिवस आजकाल मुंग्या नव्हत्या माझ्याकडे, तर आत्ताच मुंग्या आल्यात. तर हे क्लिनिंग इतकी सगळी केले मी, कॉक्रोच तर नाही आहेत अजिबात माझ्याकडे पहिल्यापासूनच. आणि हे मीठ आहे, मी मिठाचा डबा पण घासून ठेवलेला, काचेची बरणी आहे माझी मिठाची. आणि मी रॉक सॉल्ट वापरतो, तुम्हाला दाखवले, पिंक सॉल्ट आहे हे. कधी कधी मी टाटा मीठ पण आणते, कधी हे रॉक सॉल्ट आणते. आणि मोठं मीठ पण असतं माझ्याकडं बरं का, ज्या रस्सा भाज्या आपण करतो ना त्या भाज्या करायसाठी मोठं मीठ वापरते मी. आणि माझ्याकडं खूप इडलीचा साचा नाही आहे, म्हणजे इडलीचं भांडं नाही आहे. मी हे मोठं जे माझ्याकडं पातेलं आहे ना, त्या पातेल्यामध्ये इडलीचा साचा जो आहे माझ्याकडे स्टीलचा,
तो स्वच्छ मी पुसून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. आणि म्हणजे पटकन दहा मिनटात इडली तयार होते जर पाणी आधी आपण उकळत ठेवलं तर. म्हणून मी आधी पाणी भांड्यामध्ये उकळत ठेवलं आहे आणि आता छान इडल्या भरून घेणार आहे. आणि पोरं पण खुश आहेत की त्यांना <laughs> आलेत आणि मी खुश आहे सगळ्यात जास्त, साहेब आमचे खुश आहेत कारण की ह्यावेळची आमचा गणपती खूप स्पेशल झाला आमच्यासाठी. कारण आमचा सोहम पण आला आणि डॉलू पण आली. मागच्या वर्षी माझी डॉलू आलेली पण माझा सोहम नव्हता. आणि मग पोरं जिथं आहेत ना तिथं माझा आनंद कुठं म्हणजे गगनात मावत नाही, काय सांगायचं तुम्हाला. पोरं माझी असली ना मला खरंच खूप बरं वाटतं. जेव्हा ते जातात ना ॲक्च्युली खूप म्हणजे काय सांगायचं, खूप आता म्हणजे नाही सांगता येत मला लई, म्हणजे कसं तरीच होते. पोरं जेव्हा नसतात तेव्हा घरात अगदीच बोर होतं, कशामध्ये अगदी मन लागत नाही माझं. आणि जेव्हा पोरं असतात ना तेव्हा म्हणजे काय करू आणि काय नको, म्हणजे कंटाळा पण येत नाही मला, थकवा येत नाही. जेव्हा मी एकटी असते ना तेव्हा मला इतका थकवा येतो, मला असा कंटाळा येतो सगळ्या गोष्टींचा, काही करायची इच्छाच होत नाही.
अरे तुझं चटणी ठेवा.
त्याला लाडू आहे.
Very good very good.
आड घातली.
डॉलू माझी आपले बुक्स दाखवत होती मला. आता सगळा आमचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि इडली केल्यानंतर भांडे बघा किती पडलेत. आता एवढी सगळी भांडी घासून घेते. आणि डॉलूला म्हटलं थोडंसं बाळा तुम्ही एकानं झाडू मारा एकानं पोछा करून घ्या, म्हणजे की नाही आरती पण करायची असते आम्हाला दुपारची. अकरा साडे अकरा वाजतेपर्यंत आम्ही आरती करतो सकाळची गणपती बाप्पांची. मग थोडंसं नैवेद्य हे ते सगळं दाखवून मग आता आज काय बाप्पांना इडली आणि त्याच्यावरती चटणी घातली होती मी आणि थोडंसं तूप आणि साखर टाकून मग द गणपती बाप्पांना हाच नैवेद्य दाखवलेला सकाळी. पण दुपारी त्यांच्यासाठी काहीतरी मी वेगळं नक्की बनवेल.
झालेच बघा आमच्या नवीन ॲप्रन आहे तर घालून बघायचं चाललंय.
मी जेवण बनवणार.
bharli bhendi का bharli bhendi?
बनवताना घालू.
आधी पोहे बनवायला शिक आणि bharli bhendi कर.
बनवू काय नाही, सोपं असतं सगळं.
खाल्ला शेवटी? नको नको, <laughs> जबरदस्ती केल्यावर खाल्ली.
मी जेवण बनवणार दुपारचं.
आधी झाडू मार जा. तसं नसते ना, असं बोट करून लावलं तरी चालतंय.
इकडं लावू.
लाव टिळावर लाव की.
अरे काय विचित्र पोरगी, असं करून असं लावायचं ग, असं. तो माझ्या इकडे लावलेला नाही,
इथं पण आरती आहेत, हे बघा,
इथे लावायचं असते आयब्रोच्या वर.
इथं पण आरती आहेत.
चल आरती घे, ये तुम्ही या या बाजूला.
इथं पण आहेत पाहिजे. मला घंटी घेऊ, तू टाळ घे बाळा.
आरती घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, रत्न खचित दाणे हुंकार वदनी, करिदळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडले ब्रह्मांड दाटे त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर झाल्या त्या पळणी.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय श्री हनुमंता, ओ स्वामी हनुमंता. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. तनय संकट हरण मंगल मूर्ती रूप, राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभू. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
मोरया.
तर ते खास ॲप्रन बांधून घ्यायसाठी ही मोदक करणार आहे. तर आम्ही रवा, बेसन आणि खोबरं असं घालून करणार आहे. तर इकडं तूप गरम करायला ठेवले मी. डालू करणार आहे म्हणते. आणि भेंडी कापून घेतली. एक बाई bharli bhendi करायला. भूक लागली डॉलू.
बांध ना.
आता खरा शेप बनवून करायचा आहे का कसं, तोपर्यंत तूप जळल.
टाईट बांध.
टाईट बांध. दोन पेळा रवा घाल, जवळ घेते, जवळ घे. हा असं म्हणजे सांडणार नाही. आणि एक पळी घाल. बस, आता हलवते चांगलं.
हा गरम आहे.
गरम होता.
हो.
दे मी रवा भाजून देते. तोपर्यंत जरा इलायची कुट बाळा.
काय कुठं?
इलायची
कुठे?
इलायची कुठे ठेवली आता मला समजलं नाही. तो मसाल्याचा डबा आहे का बाळा? हे बघ, एक मसाल्याचा डबा आहे बघ.
त्याच्यात नाही ग.
कोणचा?
आणि मैत्रिणींनो, मी सगळं सामान अगदी व्यवस्थित ठेवले बरं का, म्हणजे पटकन मला सापडेल असेल असं ठेवलं होतं सगळं. आणि मला आता इलायची कुटायची कुटायला द्यायची होती सोनू आलूला, आणि ते काही केल्या मी कुठं ठेवले माझ्या लक्षातच येत नव्हतं. तर काय करावं, असं कधी कधी ना आपण आपल्याच कामात असलो तरी पण असं लक्षात येत नाही. आणि कुठं होतं माहिती आहे का ते, मी वरच्या ह्या ड्रॉवरमध्येच ठेवलेलं आणि मी खालच्या पूर्ण क-, भांड्यातनं खालच्या डब्यातनं सगळं शोधायला लागले, माझ्या लक्षातच नाही. वरच्यावर ठेवलं होतं मी, कारण इलायचीची वगैरे पावडर करायला लागतेच आपल्याला, असं काहीतरी गोडधोड बनवायचं म्हटलं तर.
हे बघ, कचऱ्याचं टाकायसाठी वेगळी प्लेट आहे. भेंडी इकडे बाजूला.
जरा जास्तच लंगोटी झाली नाही असं नाही वाटत काय मी जास्तच लांब झाली
आता उंची वाढली तर त्याला काय करायचं?
आणि मला जरा जास्त वाकावं लागतं.
हे कट्टा जरा खाली आहे आमचा,
दादूचा इकडचा कट्टा माझ्यासाठी परफेक्ट आहे.
उंच आहे नाही जरा माझा.
तो पार इकडपर्यंत आहे.
मला ना सोमच्या कट्ट्याच्या इथं की नाही असं वरती पाय करून करायला लागतं स्वयंपाक. भाकरी पण नीट ती हे होत नाही, दाब पडत नाही. तुला एवढं वाकायला लागत. आता रवा बेसन भाजलंय, आता ही मलाई घालून घेऊया. दूध घाल याच्यात, दूध घाल, घाल जरा, आणि जरा, आणि त्यातलं खोबरं घाल जरासं.
हम्म? कसं?
हे बघा, मी ते काल मोदक केले होते ना, त्याचं सारण आहे.
हम्म?
खोबरं आणि ड्रायफ्रुट्स आहेत, घाल अंदर. बस बस बस. आता हे गार झालं ना, थोडंसं झाकून ठेवायचं एक पाच मिनटं, आणि गार झालं की मग ह्याचे साच्यात मोदक करायचे. झाकण आण बाळा, ते काचेची झाकण तिथं बा, भांडीतनं घासल्यावर.
कोणचं?
इकडं सोहमला काम दिलंय मोदक करायचं, सारण थंड झालंय. आणि डालूला काम दिलंय, कसलं डालू?
भेंडी भरायचं.
bharli bhendi करायची आहे, तर तिला मसाला करून भेंडी भरायला दिलंय. तर मी पीठ मळून घेते, म्हणजे मग सोपं होतंय. टी व्ही बघत बघत पिक्चर बघत ला-, बघायला पोरं, म्हटलं टाइमपास होतोय, करून द्या एवढं. काय मग.
लवकर लवकर करा बघू, त्याच्यात मोदक करून ठेव बाळा. हां ते त्याच्यातच घे, म्हणजे पडलं तरी तिथे ते होतं. हे काय कसं आतमध्ये नाही बोट घालून जा हे करायचं म्हणजे ते टोकापर्यंत जाते. एवढं पण नाही करायचं सगळं तुला. होत आहेत होत आहेत.
मग दुपारी मी तुम्हाला बोललेले की मी बाप्पांसाठी काहीतरी वेगळे मोदक करणार आहे मी, तर हे मोदक पण झटपट होणार आहेत. हे तुम्ही ही तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता. असं नैवेद्याला कधी पटकन किंवा संकष्टीला वगैरे पण असे हे पटकन आणि छान होतात, टेस्टी पण लागतात हे मोदक.
चला मंडळी, सोहमनं मोदक केले आणि डालून आमच्या bharli bhendi केलेली आहे. थोडीशी भेंडी राहिली, ते संपलं नाही ना, लो संपलं, ते सारण संपलं. चला आता, अरे चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर काय करा पोरांनो, बाय बाय करा सगळ्यांना.
चला मंडळी, आता मी छान bharli bhendi केलेली आहे आणि चपात्या करून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.